कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घ्या या मागणीसाठी जालन्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलंय. जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. मंत्री संजय शिरसाट, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री योगेश कदम, मंत्री भरत गोगावले, मंत्री गिरीश महाजन यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाच्या दरम्यान शिवसैनिकांनी राज्य मंत्रिमंडळामधील मंत्र्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या राजीनाम्याची आग्रही मागणी केली आहे.
सर, काय सांगणार आपण या ठिकाणी आज कलंकित मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे, त्यांच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. काय नेमकं आंदोलन होतं, काय मागणी आहे?
नाही, हे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन आहे. हे जनजागृतीसाठी, कारण की या राज्यामध्ये जे सरकार सध्या आहे या सरकारमधले अनेक मंत्री मंत्री अत्यंत कलंकित आहेत. त्यांचे एक एक कारनामे जे लोकांसमोर आले आणि त्या अनुषंगाने विरोधी पक्षांनी त्यांना बाबा त्यांचे राजीनामे घ्या ही मागणी केली, पण विरोधी पक्षाच्या मागणीला सरकारने कुठली दाद दिली नाही. म्हणून जनजागृती करण्यासाठी आम्ही आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीनं जन आक्रोश हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
काय मागणी तुमची?
मागणी आहे की बाबा या राज्यामधले हे जे मंत्री आहेत, तुम्ही लक्षात घ्या की जुन्या काळामधलं जे गव्हर्नमेंट होतं, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी पंच्याण्णवला युती सरकार आणलं, त्या सरकारवर अण्णा हजारे, त्या मंत्र्यांवर, त्या सरकारमधल्या मंत्र्यांवर खरं तर मनोहर जोशी सारखा एक निष्कलंक मुख्यमंत्री होता आणि त्या मंत्र्यांवर आरोप झाले तर बाळासाहेब ठाकरेंनी ताबडतोब शशिकांत सुतार, बबनराव घोलप यांच्यासह अनेक मंत्र्यांचे, चार मंत्र्यांचे तेव्हा राजीनामे घेतले होते आणि त्यांना घरी पाठवलं होतं ताबडतोब. त्याच्यानंतर काँग्रेसचं गव्हर्नमेंट आलं तर काँग्रेसच्या गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आपल्या देशाचे गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी एक गंभीर घटना घडलेली असताना दोन वेळा कपडे बदलले म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन स्वर्गीय विलासरावजी देशमुख हे ताज हॉटेलमध्ये अतिरेक्यांनी गोळीबार केल्यानंतर आणि कांड केल्यानंतर त्या ठिकाणी बघण्यास गेले, पण एक चित्रपट निर्माता सोबत नेला. आज मीडियाने एक असा आरोप केला की आपल्या मुलासाठी चित्रपट काढण्यासाठी या चित्रपट निर्मात्याला फक्त आरोप झाला की मुख्यमंत्री पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला. आर आर पाटील म्हणले की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होते रहती है, तर आर आर पाटलांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, कारण की लोक लज्जा होती, लोकांना मानणारं सरकार होतं, लोकभावनेचा आदर करणारं सरकार होतं. आज काय झालंय की आज आमचे कृषी मंत्री हे अनेकदा शेतकऱ्यांची हेटाळणी करतायत, शेतकऱ्यांबद्दल अत्यंत अनुद्गार काढतायत की की ते काय म्हणतायत ते की तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज दिलं तर तुम्ही यातून साखरपुडे करता, लग्न करतात, पंचनामे कशाचे ढेकळाचे करायचे का, असे वेगवेगळे, पण तरी त्या मंत्र्याचा राजीनामा होत नाही. उलट ते हाऊसमध्ये ज्या सभागृहामध्ये लोकांच्या प्रश्नावर अत्यंत गंभीर मंत्री असले पाहिजे तिथं रमीचा डाव खेळतायत. मग रमीचा डाव खेळतात, खेळ चांगला खेळतायत म्हणून खेळ मंत्री केलं की हा खेळ आता ऑलिम्पिकमध्ये आला पाहिजे, अशी काय सरकारची भावना आहे का काय? म्हणून जनजागृतीसाठी हा जन आक्रोश धरणे आंदोलन होतं.